कुतुबुद्दीन ऐबक आणि qutub minar यांचं खरं वास्तव जसं आपल्या पूर्वजांनी अनुभवलेलं. जर एखाद्या राष्ट्रावर दीर्घकाळ सत्ता गाजवायची असेल तर सर्वप्रथम त्या राष्ट्रातील जनतेला आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या इतिहासाबद्दल आणि आपल्या पूर्वजांबद्दल अभिमान वाटणं थांबवायला हवं. मग ती सत्ता शस्त्राने नव्हे तर विचारांचं दास्य लावून चालवता येते. हाच खेळ भारतात इस्लामी आक्रमकांनी आणि नंतर इंग्रजांनी रचला. आपल्याच पूर्वजांचा अपमान आपण करू लागलो आणि आक्रमकांची स्मारकं, त्यांची नावे आपल्यासाठी गौरवाचे ठिकाण ठरले. दिल्लीला गेल्यावर आपण ज्या कुतुब मिनारला पाहतो ती खरं तर कुतुबुद्दीन ऐबकनं बांधलेली नसून विष्णुस्तंभ आहे, आपल्याच पराक्रमी इतिहासाचा एक अमूल्य भाग. कुतुबुद्दीन कोण होता? कुतुबुद्दीन ऐबक हा कोणताही शूर योद्धा नव्हता. तो मोहम्मद घोरीचा विकत घेतलेला गुलाम होता. मोहम्मद घोरीने भारतावर अनेक वेळा आक्रमण केलं, पण पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या राजांनी त्याला सातत्याने हरवलं. परंतु एका युक्तीच्या युद्धात जिथे ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती याच्या गुप्त माहितीचा उपयोग करून आणि कुतुबुद्दीनची रणनीती वापरून त्याने पृथ्वीराजवर विजय मिळवला. यानंतर अजमेर आणि दिल्लीवर इस्लामी सत्ता प्रस्थापित झाली. अढाई दिन का झोपडा आणि मंदिराचा विध्वंस. अजमेरवर कब्जा मिळवल्यानंतर मोईनुद्दीन चिश्तीने एका भव्य मंदिराकडे बोट दाखवत म्हटलं, हे मंदिर तोडून मला तीन दिवसात मस्जिद पाहिजे. तेव्हा कुतुबुद्दीन म्हणाला, मी हे काम अडीच दिवसात पूर्ण करतो. आणि ते मंदिर पाडून तिथे एक ढाचा उभा केला, जो आज अढाई दिन का झोपडा म्हणून ओळखला जातो. हे केवळ स्थापत्य नाही तर आपल्यावर लादलेला मौन अपमान आहे. फक्त चार वर्षाचं राज्य, पण अमानुषतेचा उच्चांक. कुतुबुद्दीन फक्त बाराशे सहा ते बाराशे दहा या काळात दिल्लीचा सुलतान होता. या चार वर्षात त्याने हांसी, कन्नौज, अलीगड, मेरठ, बदायूं, महोबा अशा अनेक भागांवर कब्जा मिळवून मंदिरं उद्ध्वस्त केली. राजस्थानात तो भयंकर विध्वंसक म्हणून ओळखला गेला. qutub minar नव्हे तर विष्णुस्तंभ. ज्याला आपण आज qutub minar म्हणतो ती इमारत पूर्वी विष्णुस्तंभ म्हणून ओळखली जायची. तिथे एक ज्योतिषीय वेधशाळा होती, जिथे वराहमिहीर सारख्या विद्वानांनी ग्रहतारांचा अभ्यास करून विक्रम संवत तयार केला होता. या परिसरात सत्तावीस मंदिरं होती, सत्तावीस नक्षत्रांचे प्रतीक. विष्णुस्तंभ त्याच्या मध्यभागी होता, ध्रुवस्तंभ म्हणून ओळखला जायचा. परंतु जेव्हा कुतुबुद्दीनने हे सर्व पाहिलं तेव्हा त्याने सत्तावीस मंदिरं जमीनदोस्त केली आणि विष्णुस्तंभ जो तोडता येत नव्हता त्यावर आपलं नाव करून त्याला qutub minar बनवलं. कुतुबुद्दीनच्या मृत्यूचं गुपित एक शिवभक्त शौर्यगाथा.
इतिहास सांगतो की कुतुबुद्दीनचा मृत्यू पोलो खेळताना घोड्यावरून पडून झाला. पण पोलो हा खेळ इस्लामी लोकांचा नव्हता. ते बुजकशी नावाचा खेळ खेळायचे, ज्यात बकरं मारून त्याला खेळात वापरलं जायचं. पण फारसी लेखकांनी लिहिलेल्या कथेनुसार कुतुबुद्दीनने राजस्थानातील राजकुमार कर्णसिंह यांना कैद केलं होतं आणि त्याच्या शुभ्रक नावाच्या घोड्यालाही पकडलं होतं. कुतुबुद्दीनने राजकुमारचा शिरच्छेद करायचं ठरवलं आणि त्याच्या मृत शिरावर बुजकशी खेळायचा निर्णय घेतला. पण शुभ्रक घोड्याने हा अन्याय सहन न करता कुतुबुद्दीनला आपल्या पाठीवरून खाली फेकलं आणि त्याच्यावर डापा मारून त्याला ठार केलं. शुभ्रकने नंतर राजकुमारला घेऊन पुन्हा उदयपूर गाठलं आणि तिथंच आपल्या स्वामीभक्तीचा शेवटचा श्वास घेतला. आजही ही घटना फारसी भाषेतील अनेक ग्रंथात नमूद आहे, पण आपल्या शालेय पुस्तकात नाही. अलाई मिनार एक अपयशी प्रयत्न. कुतुब मिनारच्या परिसरात एक अर्धवट बांधकाम दिसतं. अलाउद्दीन खिलजीने कुतुब मिनारच्या तोडीस तोड मिनार बांधायचा प्रयत्न केला होता, पण अर्धातच तो प्रकल्प बंद पडला. हाच पुरावा पुरेसा आहे की जे इमारत तोडू शकले नाही ते तिची नक्कलसुद्धा पूर्ण करू शकले नाहीत. जर कुतुब मिनार त्यांनी बांधलेला असता तर पुन्हा बांधायची आवश्यकताच भासली नसती. आपण हे सगळं विसरतो का? आजच्या शाळांमध्ये, विद्यापीठांमध्ये, इतिहासाच्या पुस्तकांमध्ये हे सगळं सांगितलं जात नाही, कारण हा इतिहास स्वाभिमान निर्माण करतो. तो गुलामी मानसिकतेच्या विरोधात आहे. विष्णुस्तंभ हे भारताचं सांस्कृतिक वैभव आहे, ज्याचं रूपांतर एका आक्रमकाच्या नावात केलं गेलं. ही गोष्ट इतिहासाच्या एका फटीत गुप्त ठेवली गेली, पण आता तो काळ नाही. आज आपल्याला डोळे उघडायचे आहेत. भूतकाळ फक्त आठवायचा नसतो, तर तो ओळखायचा असतो. विष्णुस्तंभ की जय.